Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
chopdajalgao, ग्रामसेवक महिनाभरापासून बेपत्ता. लोणी ग्रामपंचायतमध्ये जागतिक आदिवासी दिन साजरा केला नाही. भीम आर्मीची कारवाईची मागणी. संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहात साजरा होणारा जागतिक आदिवासी दिन यंदा लोणी ग्रामपंचायतीत पूर्णपणे दुर्लक्षित राहिला. ग्रामसेवक कुंदन कुमावत यांनी या दिवसाच्या आयोजनासंदर्भात कोणतेही शासन परिपत्रक किंवा सूचना ग्रामपंचायतीला प्राप्त झालेल्या नाहीत असे सांगितले. विशेष म्हणजे ग्रामसेवक गेल्या एक महिन्यापासून ग्रामपंचायतीत अनुपस्थित असल्याने नागरिकांना विविध कामासाठी मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. शासन परिपत्रक नसतानाही सामान्य जनतेच्या भावना लक्षात घेऊन हा दिवस साजरा व्हायला हवा, अशी ग्रामस्थांची मागणी आहे. चोपडा मतदारसंघ हा अनुसूचित जमातीसाठी राखीव असून या भागात बिरसा मुंडा जयंती आणि जागतिक आदिवासी दिनाचे महत्त्व अधोरेखित केले जाते. मात्र यावर्षीचे दुर्लक्ष दुर्दैवी व शोकांतिका असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या पार्श्वभूमीवर माननीय चोपडा विधानसभा आमदार चंद्रकांत भाऊ सोनवणे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद साहेब, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल मॅडम, पंचायत समिती गटविकास अधिकारी अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष घालून कारवाई करावी, अशी मागणी भीम आर्मी भारत एकता मिशन तालुका अध्यक्ष मुबारक तडवी व गावकऱ्यांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी यज्ञेश्वर पाटील, chopdajalgao.
वेळ झाला, 15-20 दिवस झाले, महिना झाला, तरी पण इथं ग्रामसेवक ग्रामपंचायतमध्ये उपस्थित राहत नाही. आता गावामध्ये केबलचं काम चालू होतं, सगळ्या गावकरी लोकांना उतारे लागणार होते घराचे मीटर घेण्याकरिता, पण आतापर्यंत ग्रामसेवकला कॉल केला आम्ही, तिथं BDO साहेबांजवळ जाऊन आले, तिथं तक्रार अर्ज दिलं, तरी पण BDO साहेबांनी आम्हाला ग्रामसेवकचे पक्ष घेताना उडी उडीचे उत्तरं दिले. आणि इथं ग्रामपंचायतमध्ये एक महिना झाले ग्रामसेवक हजर नाही, प्लस सरपंच बॉडी हजर नाही. सरपंच बॉडी व मेंबरांना पण सांगितलं, त्यांनी आम्हाला वेगळे वेगळे उत्तर दिले. त्यांनी आम्हाला तसेच सांगितले की बिरसा मुंडा जयंती 9 ऑगस्ट आहे, आम्हाला काहीच माहीत नाही, आतापर्यंत आम्ही साजरा केला नाही, आणि याच्यासाठी आमच्याकडे परिपत्र नाही, असे उडी उडीचे उत्तर देत आहे.
याच्यासाठी आमच्याकडे परिपत्र नाही
बिरसा मुंडांनी काहीच केलं नाही होतं का भारतासाठी? का काही केलं नाही होतं या लोकांनी? आता इथं लोणी गावामध्ये, चोपडा तालुका लोणी गाव, इथं आतापर्यंत बिरसा मुंडा जयंती साजरी केली नाही आणि 9-10 वाजण्यात आले तरी पण ग्रामपंचायत बंद आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.